Head up in the clouds, oh my, since I met you. Ooh. Heart out of my sleeve, now what will I do? Danger. You celebrate me like no other man. My
आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले आणि जीव जाईपर्यंत काम आलं. मग ते घरचं असो नाहीतर दारचं. बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्ट करावे लागतात. 75 वर्षांच्या म्हातारीने पण भाजी तरी चिरून द्यावी अशी घरातल्यांची अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे राहणारच. त्यामुळे ही जी काही चार भांडीकुंडी आपण आज नीटनेटकी करतो ती मरेपर्यंत करावी लागणार. ज्या किराणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्या सत्तरीतही आपल्याला करावा लागणार. मी म्हातारी झाल्यावर माझी मुलं खूप शिकल्यावर त्यांच्याकडे खूप पैसे येतील, मग माझे कष्ट कमी होतील, ही खोटी स्वप्न आहेत. मुलं मुली कितीही श्रीमंत झाले तरी आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव पण जेवण तू बनव असं म्हटलं की झालं, पुन्हा हे सगळं चक्र चालू आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळ्या अभिमन्यू. पण जर हे असंच राहणार असेल, जर परिस्थिती बदलणार नसेल तर आपण बदलायला हवं. आणि मी हे स्वीकारले खूप अंतरंगातून आणि आनंदाने. माझा रोजचा दिवस म्हणजे नवी सुरुवात असते, खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेली. हे सगळे शब्द आहेत सुधीर मोघे यांचे. अप्रतिम लिहिले त्यांनी. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मे नवी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी निघाली आहे प्रियाच्या नवीन स्कूलमध्ये. तिच्या स्कूलमध्ये एक आज छोटीशी कॉम्पिटिशन आहे पप्पा लोकांसाठी. फायरलेस कुकिंग करणार आहेत पप्पा लोक आणि मी निघाले ॲज अ जज म्हणून. या नवीन स्कूलमध्ये मी पहिल्यांदाच निघाली आहे आणि सकाळचा मी ब्रेकफास्ट तुमच्यासोबत शेअर केला. कारल्याची जी काही भाजी बनवण्याचा मी प्रयत्न केला होता थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं, तो काही सक्सेसफुल झाला आहे असं मला वाटत नाहीये, कारण टेक्स्चरवरून तर ती भाजी चांगली दिसत नव्हती. मम्मींनी भाकरी केलेल्या आहेत. परत आल्यानंतर जेव्हा मी कारलं टेस्ट करेन तेव्हा सांगेन की या पद्धतीनं हे मी बनवलेलं कारलं, हा जो काही कारल्याचा प्रताप होता तो व्यवस्थित झाला होता की नाही. तर चला मग आजचा व्लॉग कंटिन्यू बघत राहा, कशी कशी होतीये कॉम्पिटिशन मी तुमच्यासोबत शेअर करते.
दोन्ही पायाला बलून्स बांधायचे, नंतर आपला बलून सिलेक्ट करायचा आणि दुसऱ्याचा बलून बस्ट करायचा.
फादर्स डे निमित्त हे कॉम्पिटिशन आहे.
चलो.
And that should be again in Partners, so find your partners.
या इथे, इथे तुम्ही उभं राहायचंय. चला चला, तुम्ही उभे राहा.
Father, partner, father, parent, partners मिल गए आपको?
Happy Father's Day.
Ma'am start.
चला स्कूल बघूया आपण कसं आहे. हा आहे रिसेप्शन एरिया. तिथून आतमध्ये आल्यानंतर हे केबिन आहे व्हाईस प्रिन्सिपल मॅडमचं, म्हणजेच कोऑर्डिनेटर मॅमचं. आणि यामधून आतमध्ये इकडे आल्यानंतर हे आहे प्रिन्सिपलचं केबिन, म्हणजेच आपल्या प्रिया रोशनी मॅमचं केबिन. बघू शकता, सुंदर बनवलेलं आहे अगदी. आणि हो, ही सेकंड ब्रँच आहे किड्स फर्स्ट स्टेप स्कूलची, जी आहे रेवा हॉटेलच्या बाजूला. आता ऑफिसमधून बाहेर आलो की सुरू होतं स्कूल, म्हणजेच क्लासरूम्स. आणि हा हॉल आहे छान असा, जिथे आता आजच्या कार्यक्रमाची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. बाजूलाच लहान मुलांसाठी म्हणजेच टीचर्स लोकांचे जे काही छोटे छोटे बेबी असतात त्यांच्यासाठी क्रेचेसची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला आहे कॅन्टीन. इथे आजच्या कॉम्पिटिशनचे जे काही विनर असतील त्यांच्या ट्रॉफीज ठेवल्या गेलेल्या आहेत. आणि आतून क्लासरूम बघा किती सुंदर आहे. अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह व्हाईब्स असणारे हे स्कूल आहे प्रियाचं.
बांधा ॲटलिस्ट असेल तुमची strategy and all, but at least tie below knee. खायला बांधायला सांगितलं नाहीये.
आणि एक गोष्ट, हात प्लीज सोडू नका.
Don't leave hand. Winner means one jodi would be the winner, and who is going to be the winner, they will come to me and tell the student's name. Okay, so be ready.
Fathers डेचं सेलिब्रेशन सुरू आहे आणि यामध्येच असे हे छोटे छोटे गेमसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. खूप मजा आली हे पाहायला आणि फादर्स लोक ही अगदी मनापासून एन्जॉय करत होते. भारी वाटलं.
Yes sir, please ask them to move from your side, otherwise you will get disqualified.
Message pass on करण्याचा एक गेम बाकी आहे, तोपर्यंतच साईड बाय साईड इकडे आजचे जे काही मास्टरशेफ आहेत, म्हणजेच फायरलेस फूड बनवण्याचं जे काही कॉम्पिटिशन आहे आज, त्यामधले जे हे कॉम्पिटिटर आहेत त्यांची इकडे स्टॉलवरती त्यांनी जे काही फूड बनवलेलं आहे त्याचं प्रेझेंटेशन करण्याची वेळ आलेली आहे. आणि इथे बघू शकता, इथे आता हा अजून एक गेम सुरू आहे मेसेज पास करण्याचा. हा गेम पाहायला तर खूपच मज्जा येते खरंच, कारण सुरुवातीला मेसेज काय असतो आणि तो लास्टपर्यंत काय पोहोचतो. चला आता आम्ही जज लोक, मी आणि रोशनी मॅम, आम्ही दोघी आता फूड टेस्ट करत आहोत. आणि खरंच फादर्स लोकांनी अप्रतिम फायरलेस फूड बनवलेलं होतं. नंबर्स काढताना प्रेझेंटेशन आणि टेस्ट या दोन गोष्टींवरतीच, या दोन क्रायटेरियावरतीच नंबर काढायचे होते आजचे. आणि टेस्ट तर सगळ्याच पदार्थांची खूप छान होती. म्हणजे लिटरली आजच्या दिवशी ना मी नंतर जेवलेच नाही, इतकं सारं फूड टेस्ट करून करून इथंच पोट भरलेलं होतं. विशेषतः आत्ता हे जे काही मी तुम्हाला 3 आयटम्स दाखवले त्यामधले दडपी पोहे अगदी अप्रतिम झाले होते, टेस्टी झाले होते. आणि ही एक आजची विनरची डिश आहे, जी आहे नाचणीची, म्हणजे नाचणीपासून बनवलेली नाचणीचे लाडू आणि तेही तूप आणि गूळ घालून केलेली.
Individually. Whilst we believe that everyone is winner here, it's important.
आत्ता मॅडम जसं बोलल्या की everyone is the winner here, तर तसंच होतं खरं तर, सगळेच विनर आहेत, पण नंबर काढणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. अशा प्रकारे सगळे कार्यक्रम, सगळ्या कॉम्पिटिशन संपल्यानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं आणि खूपच खरं तर लहान मुलं खुश होतात अशा कार्यक्रमांमुळे. खूप भारी वाटलं आणि हे फादर्स डेचं सेलिब्रेशन अगदी एक नंबरचं झालं. आणि प्रिया म्हणजेच रोशनी मॅम, तुम्हाला खूप आणि दिनेश सर, तुम्हा दोघांचेही खूप खूप धन्यवाद मला आज तुम्ही इकडे इन्व्हाइट केल्याबद्दल आणि छान छान फूडसुद्धा टेस्ट करायला मिळाल्याबद्दल.
कार्यक्रम प्रियाच्या स्कूलमधला खरंच छान होता आणि मला असं वाटलं की आजच आहे फादर्स डे, पण फादर्स डे आहे उद्या आणि उद्या सुट्टी असते, त्यामुळे आज प्रोग्राम ठेवला होता. तर आता ना हा कार्यक्रम करून आम्ही निघालो आहोत घाण्यावरचं तेल आणायला. तर मी बऱ्याच माझ्या काही व्लॉगमध्ये पूर्वी शेअर केलं होतं की आम्ही लाकडी घाण्यावरचं तेल यूज करतो. तर त्यामध्ये कसं असतं की आपण तळायला नाही वापरू शकत ना, तर तळण्यासाठी जेमिनी आणि मी डीमार्टमधून आणलेलं मोहरीचं म्हणजे सरसोचं तेल पण आहेच. ते एक ठराविक भाज्यांना छान लागतं ते तेल, असं मी ऑब्झर्व केलंय. बट हे जे घाण्यावरचं आहे पूर्वीपासून आम्ही जे घेतोय ते घ्यायलाच पाहिजे आणि आता ते संपलंय, ते घ्यायला निघालोय. दाखवते मी. माझ्या या एरियामध्ये जर का कोणी राहत असेल तर नक्की त्यांचं ते तेल घ्या, ट्राय करा, बघा, खरंच छान आहे. सासूबाईंना भाकरी करायला लावलेली आहेत, कारल्याची भाजी पण मी केलेली आहे. पण आता ना मलाच असं झालंय की नको खायला. इथे ना फूड टेस्ट करता करताच पोट भरलेलं आहे, म्हणजे लिटरली नंतर जो काही अल्पोपहार होता स्नॅक्स होते ते पण आम्ही खाल्लेले नाहीत. अहो खाल्ले तुम्ही?
नाही नाही, मी कंट्रोल करेन.
मी फक्त ज्यूस पिले.
मी पण ज्यूस पिलो. समोसा असं तसं मला आवडत नाही.
मला आवडतो पण फूड टेस्टिंग मध्येच पोट भरलं म्हणून मग नाही खाल्ला. मम्मीनी आणि मी आल्यानंतर ना बेड क्लिअर केला, म्हणजे बेड स्वच्छ केलाय.
आणि त्याच बेडमधून निघालेली रद्दी घालायला आम्ही आलो आहोत. 7वी, 8वी, 9वी अशा 3 वर्षांची ही प्रीतीची स्कूलची रद्दी आहे. आता रद्दीच म्हणावी लागेल.
भैया कितना कैसे दे रहे हो? देखो 10 रुपए केजी, 15 रुपए केजी कर लो. हाँ 21 किलो. बाहर तो रेट ज्यादा है.
अभी रेट कम हो गया बारिश की वजह से.
ऐसे कैसे भैया? किलो घेताना जवळपास कितीतरी हजारोंची ही पुस्तकं आणि वह्या होत्या. 2-3 पोती घेऊन आलोय आम्ही. आणि आता 10 रुपये किलो प्रमाणे.
कितना दे रहे हो?
हा थोडासा तो बडा दो.
10 कैसे? 20 हो 21 किलो.
एक वेळची एक आठवड्याची भाजी तरी येऊ द्या.
भाजीची तयारी झाली का?
हा 250 रुपये, 250 किती, 220 रुपये का?
220 रुपये.
अरे रे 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 रे, बघा एक 20,000ची तरी पुस्तकं असतील ती. सहावी नाही सातवी आठवी नववीची होती.
हो का?
मग
आता मला नाही मग तुम्हीच काढले ते.
9,000 रुपयाने जरी पकडले तरी किती रुपये झाले बघा. ऍटलिस्ट 20,000चा तरी आपला माल होता घेतानाचा तो. तर ठीक आहे, तो यूज केलेला होता. चलो पुढचं काम. कैसे दिया भैया? कैसे दिया?
100 का 2.5 किलो.
100 का 2.5 किलो. कितना आ गया उसमें?
आ गया 7 आ गया.
3 7 आ गया. अच्छा है, thank you.
तुम्हीच द्यायचं बनवून. तर ते त्यांच्यासाठी
Okay, आता हे आपण काय काय मिक्स करतोय हो?
आत्ता आपण याच्यामध्ये सॅफ्लावर, शेंगदाणा, खोबरेल तेल हे तिन्ही गोष्टी मिक्स करतो आपण.
शेंगदाणा, खोबरेल. हा हे 3च आहे, 5च नाही. मी 5च म्हणत होते.
हम्म, हम्म, हम्म.
कोणता?
3 तेलाचं मिक्स करतोय ना आपण, तीळ वगैरे नाही मिक्स करत.
हो हो हो. नाही, खूप कॉस्टली आहे, खूप कॉस्टली आहे.
तिळाचं तर महागच पडतं ना.
तिळाचा आत्ता माहिती आहे का तुम्हाला 700 रुपये लिटर आहे. कसं द्यायचं आम्ही? 260 रुपये किलो तीळ आहे. डॉक्टर माझ्याकडे घेऊन जातात.
इथं असं काढलं जातं. हे लाकडाचं आहे, लाकडाचं आहे ना हे?
हे लाकडाचं आहे, ह्याला हे लोखंडाने त्याला पकड ठेवली आहे.
हा सॉरी, हे लोखंडाचं आहे, हे लाकडाचं आहे खाली. आणि हे बघा इथं आता काढलेलं आहे त्यांनी शेंगदाण्याचं,
हे पण लाकूडच आहे, हे पण लाकडाचं आहे, हे पण लाकडाचं आहे.
लाकडाचं आहे.
हे प्युअर
आम्ही पहिल्यांदा जेव्हा आलो होतो तेव्हा आपण हे पाहिलं होतं, हा व्हिडिओ केला होता
व्हिडिओ काढला होता तुम्ही
हम्म.
हे काढताना.
त्यावेळेला, काढायचं काम चालू होतं.
तेव्हा ना माझे जास्त सबस्क्रायबर नव्हते, आता जरा बऱ्यापैकी सबस्क्रायबर वाढलेत आपले, नवीन जॉईन झालेत माझ्या फॅमिलीमध्ये.
नाही, कसं आहे की हा जो थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे ना, आता माझ्या हे होता भाऊजाईला 10 वर्षापासून होता.
हा
3 महिने अँटॉक्स टी म्हणून आहे एक चहा आहे, तुम्ही दुधात चहा बंद करून तो चालू करायचा.
हा, मग
3 महिन्यामध्ये 0-0 झाला, टॅप बंद झाली.
कुठून घेतला होता चहा तो?
तुम आमच्याकडेच आहे.
आहे विकायला?
हा, फॅटच होऊन देत नाही तुम्हाला ते.
मग
आयुर्वेदिक चहाची माहिती देत आहेत हे सर. आणि चहा तर टेस्टला छान होता. त्यांनी त्यामध्ये काळा गूळसुद्धा ॲड केला होता, त्यामुळं थोडासा गोड लागत होता चहा. अदरवाईज मला हा थोडासा ग्रीन टी टाईप वाटला, पण अहो म्हणतायत तसं की हा ग्रीन टीपेक्षासुद्धा खूप बेटर चहा आहे.
दोन कामं झाली, दोन नाही तीन झाली ना. हो, प्रियाच्या स्कूलमध्ये जाऊन झालं, रद्दी घालायचे काम पेंडिंग होतं ते झालं, आणि दळण ठेवलं होतं येता येता, आता ते जाताना घेऊन जायचंय.
दळप आणायचं राहिलं का?
बंद झाली असेल पण गिरण, बघूया, Let's see.
हम्म.
आणि तेल घेऊन झालं. तर तुम्ही पाहिलं की ते बोलले की असा असा आयुर्वेदिक चहा आहे, ज्यांचा म्हणजे ज्या चहाचा खूपच शरीरासाठी फायदा आहे, पण 1600 रुपयाला काहीतरी ते पॅकेट आहे. तर मी विचार करते घ्यायचा की नाही, मी लगेच डिसिजन नाही घेतलेला. हा, पण तेल जे आम्ही इथून घेतो ते मिक्सवालं 3 तेल जे मिक्स करून दिलं त्यांनी ते 350 रुपये लिटर आहे. आणि जे काही प्युअर मी घेतलं सनफ्लॉवरचं तळण्यासाठी ते 300 रुपयाने आहे. तर कसा आहे रेट नक्की सांगा, तुमच्या एरियामध्ये काय तेलाचा रेट चालू आहे. हा, इथं मात्र प्युअरिटीची खात्री आहे. समोरच तुम्हाला थांबून तुमचं रॉ मटेरियल घेऊन यायचं असेल आणि रॉ मटेरियलचं करून घ्यायचं असेल तर तेही आपण करून घेऊ शकतो इकडे. तर चला आता निघालो आहोत घरी.
माझ्या गावाला म्हणजे सांगलीला अगदी मुसळधार ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे बरं का, आणि आमच्याकडे पाऊसच नाही आहे. तर आजच्या संध्याकाळचं हे असं वातावरण होतं, सुंदर असं आकाश दिसत होतं, म्हटलं शेअर करावं. चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ हा इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.